पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं, ते जगातलं सर्वात वंदनीय मातृत्व राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. शर्ते कित्येक झाली, रयतेच्या दुःखाला पार नाही. ए रे शिवबा पुन्हा जन्माला, आता म्यानात तलवार उरली नाही, आता म्यानात तलवार उरली नाही. स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, आदर्श पुत्र छत्रपती संभाजीराजे, आरक्षणाची कैवारी छत्रपती शाहू महाराज, घराघरात ज्ञानाची ज्योत पेटवणाऱ्या माता सावित्रीबाई फुले, खरे महात्मा महात्मा ज्योतिराव फुले, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद आणि मला इथे बोलण्याची आणि तुम्हाला इथे ऐकण्याची आणि राज्यघटनेच्या भाग क्रमांक 3 मध्ये मूलभूत अधिकार ज्या माणसानं लिहिले ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी सर्वांना टाळ्यांच्या गजरात विनम्र अभिवादन करते. कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, पर जब तुम नाकामयाब होते हो तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. म्हणून इथे बसलेल्या तमाम आई वडिलांना सांगते, विनंती करते, काय करायचं आहे, काय झक मारायची आहे, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, पण साला अपने भी दिन बदलने चाहिए. म्हणून कोई झुकेगा नहीं साला म्हणून पुष्पा पाहिल्यापेक्षा या महाराष्ट्रात रणराईत तरुण तरुणींना जाग करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकानं पहिले छावा पहा, त्यात संभाजी महाराज पहा आणि मग स्वतःला म्हणा झुकेंगा नहीं साला. आणि हे आपल्याला करायचं आहे. का करायचं आहे? आपल्या दारिद्र्यमुळे कोणी आपल्याला लग्न समारंभात कोणी बोलवत नाही, आपल्या बापाला गाडीवर बसून कोणी नेणार नाही. म्हणून आपणही आपल्या आईसाठी स्वप्न पाहिलं पाहिजे, आपणही आपल्या वडिलांसाठी स्वप्न पाहिलं पाहिजे. बायकोसाठी ताजमहाल बांधणारे लय पाहिले या जगात, पण आईसाठी आणि लोकांच्या राज्यासाठी स्वप्न पाहणारे एकच माणूस या अखंड महाराष्ट्रात होऊन गेला, त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपल्याला स्वप्न आपल्याला
म्हण तू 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 म्हण ना.
आपल्याला आपल्याला स्वप्न पूर्ण करायचं आहे. कुणाचं? आईचं, लोकांचं. त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला आपल्या गरिबीचा राग आला पाहिजे. लोकांनी आपल्याला हिनवलं पाहिजे, लोकांनी आपल्याला डिवचलं पाहिजे. आज प्रत्येक समाजात गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. आई वडील मुलांसाठी गंभीर झाले आहे. लग्नाच्या मुलांना मुली मिळत नाही आहे. का मिळत नाही आहे यावर चिंतन मंथन कुणी करत नाही. मुली काही लग्न करत नाही? मुलींनी लग्न करणं काय बंद केले? सर्वच मुली लग्न करून राहिल्या, पण कुठंतरी आमचा तरुण कमी पडत आहे. मुली चांगलं शिक्षण घेत आहे आणि आमचा तरुण मोबाईलच्या स्क्रीनवर झूम करू करू पोरी पाहत आहे, गेम खेळत आहे बापाच्या भरोशावर. भिकारचोट मित्रमंडळांसह बारवर, चहाच्या टपरीवर एका हातात चहाचा कप आणि दुसऱ्या हातात सिगरेटचा धुवा छाती तोडत आहे. मग कोण मुलगी तयार होईल या संतर गुल्ल्यासोबत लग्न करण्यासाठी? कोण बाप आपल्या मुलीचा हात या संतर गुल्ल्याच्या हातात देईल? आज मुलींच्या शिक्षणाचा स्तर कुठे आहे? येणाऱ्या पुढील वर्षाच्या कार्यकाळात आपल्याला प्रत्येक ऑफिसच्या टेबलावर 90% मुलीच दिसणार आहे आणि ही आजची भविष्यवाणी आहे. असं कुठं झालंय चांगलं काम करणाऱ्या पोराचं लग्न जोडत नाही? असं कुठं झालंय जगाच्या हिशोबानं चांगल्या कमावत्या खात्यापित्या घरच्या पोराला मुलगी मिळत नाही? दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए. युवा वो नहीं होता जो हवा के साथ बहता है, युवा वो होता है जो हवा का रूप बदल देता है. हवं ते करता येईल. आता वेळ अभ्यास करायची आहे. बापाने मुलाला मोबाईल घेण्यासाठी 25,000 दिले नाही म्हणून मुलाने गळफास करून घेतला. अरे काय हा प्रकार आहे? तुम्ही जगता कशाला? स्वतःच्या मेहनतीवर हिमतीवर घ्या ना. 5-5 लाखाचे मोबाईल घेऊन फिरा ना. बापाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, माझ्या पोराजवळ 5 लाखाचा मोबाईल आहे. बापाच्या भरोशावर कशाला उड्या मारता तुम्ही? मग कोण मुलगी तयार होईल तुमच्यासोबत लग्न करण्यासाठी? इथे बसल्या तमाम माता बहिणींना सांगते, या महाराष्ट्रातल्या या देशातल्या गरीब गरीब घरच्या पोरी डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, SP झाल्या, कलेक्टर झाल्या. विश्वास नांगरे पाटील सांगतात, घर नाही म्हणून मशानात राहून काम करणाऱ्या बापाची पोरगी 12वीला मेरिट आली. तिचं स्वप्न काय तर विश्वास नांगरे पाटलांसारखं IPS व्हायचं. म्हणून इथे बसल्या तमाम तरुणींना कळकळीची विनंती आहे, तुझ्याकडे स्नॅपचॅट आहे, तू त्याच्यावर फोटो पण काढते, सोबत एखाद्या दलिंदरीला पण घेते, with my bestie, with my bro मानलेला.
सख्ख्या भावासोबत आम्हाला बोलायला वेळ नाही, त्यात with my bro, with my siso कुठून आणली अर्धवट इंग्रजी. आता इथे एखादा तरुण आहे, चांगलं काम करणार आहे, तो म्हणेल यावेळी आपणच सरपंच व्हायचं का? बाजूचा आपल्याच भिकारचोट मित्रमंडळातील म्हणते, राहू दे ना, तुया काय जातं? अरे हे एवढी 90 मारते की रस्त्यानं चालता येत नाही, पण हे सल्ला मात्र त्याला देतं. म्हणजे परिवर्तन करायचं आहे, पण आपल्यातलं एखादा गरीबाचं पोरग म्हटलं काहीतरी करायचं आहे, त्याला सल्ला देणारे भरपूर लोक आहेत. एखादी पोरगी आहे, घरात मोठा भाऊ आहे, भावापेक्षा पोरगी हुशार आहे, समाज आहे, जात आहे, त्यात नातेवाईक आहे, आई वडिलांना सांगेल हिचं लग्न करून द्या. म्हणून आई वडिलांना कळकळीची विनंती आहे, चांगलं शिकणाऱ्या पोरीला चांगलं शिकू द्या, पण शिकू देताना एक विनंती आहे, रात्री जेवायला बसताना सहकुटुंब जेवायला बसा, पोरा पोरीच्या डोळ्यात.